सध्या T20 world cup सुरू असून रोहित शर्मा आणि कोहलीची आपण बॅटिंग तर पाहणारच आहोत, परंतु सध्या राज्यात मात्र मान्सूनची दमदार बॅटिंग सुरू आहे. सध्या नद्या, नाले, ओढे ओसांडून वाहत आहेत. त्याचबरोबर धरण क्षेत्रात सुद्धा कमालीची वाढ देखील झालेली आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. भारत कृषी सेवेच्या अचूक माहिती सत्रामध्ये सर्वांचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. आज आहे 12 जून. तर आज सुद्धा राज्याच्या विविध भागात अनेक मॉडेल हे मुसळधार स्वरूपाचा पाऊस दाखवत आहेत. त्यामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्यात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यात आज देखील संध्याकाळच्या वेळेला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. 12 ते 14 तारखेपर्यंत अशाच प्रकारचं वातावरण हे राज्यात राहणार असून सर्वत्र मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. मात्र 15, 16 आणि 17 तारखेला थोड्याशा हलक्या सरी होत आहेत, म्हणजे थोडासा पाऊस हा विश्रांती घेतो आहे. परंतु पुन्हा एकदा 18 तारखेपासून 18, 19, 20, 21 आणि 22 जूनपर्यंत पुन्हा राज्यात सर्वत्र मान्सून व्यापणार असून तुफान अशा स्वरूपाचा मुसळधार पाऊस देखील पडणार आहे. यावर्षी जून महिन्यात सर्वाधिक पाऊस हा सोलापूर जिल्ह्यात पडतोय. जवळजवळ मोहोळ तालुका असेल, मंगळवेढा, पंढरपूर या भागात सरासरीपेक्षा अधिक पाऊस यावेळेस पडताना आपणास दिसतोय. शेतकऱ्यांना मी यावेळेस निश्चितपणे सांगतोय की सध्या कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या जिल्ह्यात, या भागात संपूर्णपणे मान्सून हा व्यापला असून सगळीकडे मान्सून हा मुसळधार स्वरूपाचा पडणार आहे. शेतकऱ्यांनी यावेळेस निश्चितपणे आपल्या पिकांची काळजी घ्यायची आहे. शेतकऱ्यांच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेला कॉल करायचा. धन्यवाद.